आनंद बिर्याणी सेंटरचा शुभारंभ. गेल्या 5 वर्षांपासून नाशिककरांना स्वादिष्ट अशी बिर्याणीची चव देणाऱ्या आनंद पडघलमल यांनी JBM company road, Satpur MIDC येथे आनंद बिर्याणी सेंटरचा शुभारंभ केला. या शुभारंभ प्रसंगी नाशिक मनपा सातपूर विभागाच्या नगरसेविका दीक्षाताई दीपक लोंढे यांच्या शुभ हस्ते फीत कापून आनंद बिर्याणीचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून प्रकाशजी लोंढे, उत्तर महाराष्ट्र प्रमुख तथा नाशिक जिल्हा अध्यक्ष RPI, Nanaji Londhe, Maharashtra राज्य सहकार सरचिटणीस माथाडी संघटना, भूषण भाऊ लोंढे, PL group संस्थापक अध्यक्ष यांच्यासह कमलेश भाऊ पगारे, गौतम भाऊ वाघ, राहुल आहेर, रोशन अहिरे, प्रणव पाटील, सुनील पवार, हरीश गांगुर्डे, अजय डिसुजा, विकीबाबा निकम, अजय राजपूत, नाना मोहिते, तेवढे सर यांच्यासह सातपूर MIDC contractor मित्रमंडळातील परिवार मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते.
ह्या आनंद बिर्याणी सेंटर या ठिकाणी ताई आल्या ते ह्याबद्दल मी खूप आभारी आहे. आणि लोंढे साहेब इथं उपस्थित झाले, त्याबद्दल त्यांचा खूप आभारी आहे.
आज आपल्या सातपूर MIDC एरियामध्ये आनंद बिर्याणी सेंटर हे नव्याने सुरुवात होत आहे. आज याची ओपनिंग ही झालेली असून मी सगळ्या नागरिकांना विनंती करेन की आपण या बिर्याणी सेंटरला भेट देऊन या बिर्याणीचा आस्वाद घ्यावा. आपल्या सर्वांना नक्कीच या बिर्याणीची टेस्ट आवडेल असं मला खात्रीने वाटतं. त्याचप्रमाणे आज आनंद भाऊचा वाढदिवस आहे, त्यांना मी वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देते. या बिर्याणी सेंटरला मी माझ्या लोंढे परिवाराच्या वतीने खूप खूप शुभेच्छा देते व या MIDC एरियामध्ये हे बिर्याणी सेंटर खूप मोठ्या प्रमाणे या बिर्याणी सेंटरला साथ मिळेल असं सुद्धा मला वाटतं. धन्यवाद.
आज या ठिकाणी आनंद पडगलमल, आमचे मित्र, यांनी आनंद बिर्याणी सेंटर नावाने बिर्याणी सेंटर चालू केलेलं आहे सातपूर MIDC JBM समोर. तर सर्वांनी बिर्याणीचा आस्वाद घ्यावा आणि बिर्याणी एकदा अवश्य भेट द्यावी आणि एकदम चविष्ट अशी बिर्याणी असल्यामुळे सर्वांना त्या गोष्टीचा आनंद वाटेल घेण्यासाठी. तर आनंद बिर्याणी सेंटरचा पत्ता आहे JBM company समोर, सातपूर MIDC.